नमस्कार. आज आपण बोलणार आहोत कलम 369 बद्दल. हे भारतीय संविधानातील एक असं खास कलम आहे जे एक तात्पुरतं अधिकार होतं.
आता आपल्या सगळ्यांना माहीत आहे की भारतीय संविधान हे देशाचा एक कायमस्वरूपी कायदा आहे, हो ना? मग विचार करा, अशा कायमस्वरूपी कायद्यात एखादं कलम तात्पुरतं कसं काय असू शकतं? हा प्रश्नच खूप इंटरेस्टिंग आहे आणि तोच आपल्याला या कलमाच्या मुळाशी घेऊन जातो.
तर अगदी सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर कलम 369 म्हणजे काय? तर या कलमाने संसदेला एक खास पण तात्पुरता अधिकार दिला होता. अधिकार कसला? तर राज्यांच्या अधिकार क्षेत्रात येणाऱ्या काही महत्त्वाच्या विषयांवर कायदे बनवण्याचा.
बरं, आता पुढचा प्रश्न, या तात्पुरत्या अधिकाराची गरजच का पडली? म्हणजे असं का करावं लागलं? याचं उत्तर शोधायला आपल्याला भारताच्या स्वातंत्र्याच्या अगदी सुरुवातीच्या काळात जावं लागेल.
विचार करा, देश नुकताच स्वतंत्र झाला होता. त्यावेळी भारतासमोर सगळ्यात मोठं चॅलेंज होतं ते म्हणजे आर्थिक स्थिरता टिकवून ठेवणं. देशातल्या लोकांना जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा व्यवस्थित होत राहील हे पाहणं सरकारचं पहिलं काम होतं. आणि याच कामासाठी, याच ध्येयासाठी हे कलम आणण्यात आलं होतं.
मग कोणत्या वस्तू होत्या ह्या कलमाखाली? तर बघा, यात कापूस, कोळसा, लोखंड, पोलाद आणि अगदी खाद्यपदार्थांचा म्हणजे अन्नधान्यासारख्या गोष्टींचा समावेश होता. या सगळ्या वस्तू देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी प्रचंड महत्त्वाच्या होत्या. म्हणून त्यांच्या उत्पादनावर, त्यांच्या पुरवठ्यावर आणि वितरणावर एक राष्ट्रीय स्तरावरचं नियंत्रण असणं खूप गरजेचं होतं.
ओके, तर हे अधिकार होते हे तर कळलं, पण हे प्रत्यक्षात काम कसं करायचंय? चला, त्याची कायदेशीर बाजू थोडी समजून घेऊया.
हे कलम कसा काम करायचं हे समजून घेणं इंटरेस्टिंग आहे. बघा, साधारणपणे काही विषय हे राज्यांच्या राज्यसूचीमध्ये असतात, म्हणजे त्यावर फक्त राज्य सरकार कायदे बनवू शकतं, आणि काही विषय केंद्र आणि राज्य या दोघांच्या समवर्ती सूचीमध्ये. या कलमाने काय केलं की राज्यसूचीमधल्या काही महत्त्वाच्या वस्तूंना तात्पुरतं उचलून समवर्ती सूचीत आणून ठेवलं. आणि याचा परिणाम काय झाला तर संसदेला म्हणजे केंद्र सरकारला त्या विषयांवर कायदे करण्याचा अधिकार मिळाला. एक प्रकारे पॉवर शिफ्ट होती ही, पण तात्पुरती.
पण यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय होती माहितीये? हा काही कायमस्वरूपी बदल नव्हता, अजिबात नाही. या अधिकाराला एक ठरलेली एक्सपायरी डेट होती.
फक्त 5 वर्षांसाठी. हो, फक्त 5 वर्ष. हा अधिकार कायमचा नव्हता, तर देशाची आर्थिक गाडी रुळावर आणण्यासाठी बांधलेला एक तात्पुरता पूल होता असं म्हणायला हरकत नाही. ही गोष्ट खूप महत्वाची आहे.
ही टाइमलाईन बघा, म्हणजे लगेच लक्षात येईल. 1950मध्ये जसं आपलं संविधान लागू झालं तसं हे कलम ॲक्टिव्हेट झालं आणि बरोबर 5 वर्षांनी म्हणजे 1955मध्ये कुठलाही वेगळा कायदा न करता हे कलम आपोआप संपलं, ऑटोमॅटिकली.
बरं, तर आता आपण याच्या शेवटच्या भागाकडे वळूया. या एका तात्पुरत्या कलमाच्या इतिहासातून आपल्याला आज काय धडा मिळतो किंवा काय शिकायला मिळतं ते पाहूया.
हे एक वाक्य बघा, नव्याने उभ्या राहणाऱ्या राष्ट्रासाठी एक आवश्यक संक्रमणकालीन उपाय. मला वाटतं हे वाक्य या कलमाचं अगदी अचूक वर्णन करतं. त्यावेळच्या संकटात घेतलेला हा एक अतिशय प्रॅक्टिकल आणि गरजेचा निर्णय होता.
आणि या एका गोष्टीवरून आपल्या घटनाकारांची दूरदृष्टी आणि त्यांची प्रॅक्टिकॅलिटी किती जबरदस्त होती हे दिसून येतं. त्यांनी फक्त आदर्श नियम नाही बनवले, तर देश चालवताना येणाऱ्या सुरुवातीच्या अडचणींसाठी संविधानात अशी लवचिकता म्हणजे फ्लेक्सिबिलिटीसुद्धा ठेवली होती. त्यांना कल्पना होती की देशाला स्थिर करण्यासाठी सुरुवातीला अशा तात्पुरत्या उपायांची गरज पडू शकते.
आणि म्हणूनच हा शेवटचा प्रश्न खूप महत्त्वाचा ठरतो की संविधानातलं असं एखादं तात्पुरतं कलम आपल्या घटनाकारांच्या दूरदृष्टीबद्दल आणि त्यांच्या प्रॅग्मॅटिक विचारांबद्दल आपल्याला काय सांगून जातं. जरा विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?